नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, अंगणवाडी मुख्यसेविका या पदासंदर्भात आपण लेक्चर सिरीज पाहत आहोत. हे 19 नंबरचं लेक्चर आहे. यापूर्वी आपण 18 लेक्चर अपलोड केलेत. सर्व लेक्चर तुम्ही पाहू शकता. तुम्हाला आय बटनला लिंक दिलेली आहे, प्लेलिस्ट आहे अंगणवाडी मुख्यसेविका या नावाने. मित्रांनो, आपण 18व्या लेक्चरच्या माध्यमातून पाहिलं होतं की पोषण अभियानासंदर्भातची महत्त्वपूर्ण एक योजना आहे, ती म्हणजे मध्यान्ह आहार योजना. म्हणजेच मध्यान्ह आहार योजनेच्या अंतर्गत 1995ला जी केंद्र पुरस्कृत योजना सुरू झाली, तर त्या योजनेची कशाप्रकारे या ठिकाणी विस्तार होत गेला आणि आत्ता कशाप्रकारे ती मिड डे मील स्कीम या नावाने 2004 नंतर या ठिकाणी सुरुवात करण्यात आली, त्या संदर्भात डिटेल्समध्ये प्रश्न आपण 18व्या लेक्चरच्या माध्यमातून चर्चा केली. याच लेक्चरला म्हणजे 18व्या लेक्चरलाच या ठिकाणी आपण कंटिन्यू करूया आणि 19 लेक्चरचं या ठिकाणी सुरुवात करूया. जर तुम्ही अजूनपर्यंत 18वं लेक्चर पाहिले नसेल तर आधी तुम्ही सर्वप्रथम 18वं लेक्चर पहा, त्यानंतर हे 19 नंबरचं लेक्चर पहा, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी संपूर्ण गोष्टी समजून येतील आणि पोषण अभियानाचे जे परीक्षेमध्ये तुम्हाला एकूण 20 गुण विचारले जाणार आहेत तर ते या ठिकाणी तुम्हाला परफेक्ट या ठिकाणी भाग होणार आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी या लेक्चरला आपण सुरुवात करूया. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर अजूनपर्यंत लेक्चरला जर लाईक केलं नसेल तर लेक्चरला लाईक करा. मित्रांनो, जर तुम्ही अजूनपर्यंत आपला अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक प्रश्नसंच जर तुम्ही बॅच घेतली नसेल तर तुम्ही आजच्या दिवसामध्ये फक्त 199 रुपये नाही तर 100 रुपयामध्ये ही बॅच घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला कुपन कोड यूज करायचा आहे. लाडकी बहीण या नावानं कुपन कोड आहे. या बॅचमध्ये तुम्हाला जे काही टेक्निकल प्रश्न असतील, एकात्मिक बालविकास सेवा योजना कायदे असतील, त्यानंतर योजना असतील आणि संगणक असेल, पोषण अभियान असेल, म्हणजे तुमची 80 गुणाची परफेक्ट तयारी या आपल्या कोर्सच्या माध्यमातून होईल. त्यासाठी तुम्हाला Digital JK हे प्ले स्टोअर ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. काही प्रश्न असतील तर 9921273558 या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आपल्या ॲपची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे किंवा पहिल्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा पिन केलेली आहे. तर या ठिकाणी पहिला प्रश्न या ठिकाणी आपण डिस्कस करूया. प्रधानमंत्री पोषण शक्ती योजनेला कॅबिनेटची मंजुरी केव्हा मिळाली? 29 सप्टेंबर 2019, 21, 19 सप्टेंबर 2021, 29 सप्टेंबर 2022, 29 सप्टेंबर 2023. तर याचं योग्य उत्तर असेल 29 सप्टेंबर 2021ला प्रधानमंत्री पोषण शक्ती अभियानाला मंजुरी किंवा या योजनेला कॅबिनेटने मंजुरी दिली. आता पॉईंट आपण समजून घेऊया की मध्यान्ह आहार योजना जी आहे तर ती केंद्र पुरस्कृत आहे. 1995ला सुरुवात झाली. 18व्या लेक्चरमध्ये आपण पाहिलं होतं. या योजनेचं सुरुवातीचं जे नाव होतं तर ते सुरुवातीचं नाव काय होतं तर राष्ट्रीय पोषण सहाय्य कार्यक्रम, National Programme Nutrition Support to Primary Education, म्हणजे प्रायमरी एज्युकेशनसाठीच हा प्रोग्राम होता. 1995ला सुरुवात करण्यात आली. तर या योजनेचं 2004ला नामांतरण करण्यात आलं, म्हणजे नाव बदलण्यात आलं. तर नाव काय ठेवण्यात आलं तर MDM, म्हणजे मिड डे मील स्कीम म्हणजेच मध्यान्ह भोजन आहार योजना अशा प्रकारे या योजनेचं नाव ठेवलं. आणि या योजनेला 2015मध्ये काही नियम महत्त्वपूर्ण बदलण्यात आले, म्हणजे काही नवीन नवीन रूल्स तयार करण्यात आले. त्या संदर्भात आपण डिटेल्समध्ये चर्चा केलेली आहे. तर आता जी 29 सप्टेंबर 2021ला जी योजना, जी कोणती प्रधानमंत्री पोषण शक्ती अभियान योजना, शक्ती पोषण योजना, तर हीच योजना 1995च्या या ठिकाणी योजनेचं स्वरूप आहे, जसं की विस्तारित स्वरूप आहे या ठिकाणी आपण पाहू शकतो. आणि या योजनेची जी काही कॅबिनेटने मंजुरी दिली 29 सप्टेंबर 2021ला, तर या योजनेची या ठिकाणी 5 वर्षासाठी मंजुरी असेल. आता कोणत्या 5 वर्षासाठी, तर 2021 ते 2026 पर्यंत ही योजना असेल. मुळात ही कोणती योजना आहे, तर मध्यान्ह आहार योजना आहे. तर त्याच मध्यान्ह आहार योजना म्हणजे मिड डे मील स्कीमलाच या ठिकाणी एक्सटेंड करण्यासाठी त्यामध्ये नवीन नामांतर करून या ठिकाणी प्रधानमंत्री पोषण शक्ती योजना अशा प्रकारे या ठिकाणी नाव देण्यात आलं आणि ही 5 वर्षासाठी लागू असेल. म्हणजे कोणती PM शक्ती योजना ही 5 वर्षासाठी लागू असेल आणि 2021 ते 2026 पर्यंत हा कालावधी असेल. हा कालावधी तुम्ही लक्षात ठेवा, कारण का की तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यानंतर या ठिकाणी पहा, जर अशा प्रकारे महत्त्वपूर्ण पॉईंट्स तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जर तुम्ही अजूनपर्यंत अंगणवाडी मुख्यसेविका या पदासाठी जर तुम्ही परफेक्ट तयारी करायची जर असेल, जर तुम्हाला टेक्निकलला 80 पैकी 80 गुण घ्यायचे असतील तर अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका तांत्रिक डायरी हे पुस्तक तुम्ही परचेस करू शकता. यामध्ये एकात्मिक बालविकास सेवा योजना असतील, कायदे असेल, पोषण अभियान आणि संगणक असेल. विजयपथ पब्लिकेशनचे पुस्तक आहे. जर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने पुस्तक पब्लिश घ्यायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक दिली, त्यावर तुम्ही क्लिक करून ऑनलाईन पद्धतीने घेऊ शकता किंवा महाराष्ट्रातील कोणत्याही बुक डेपोवर जाऊन हे तुम्ही पुस्तक परचेस करू शकता. त्यानंतर दुसरा प्रश्न पहा, राष्ट्रीय मध्यान्ह भोजन योजना आता कोणत्या नावाने ओळखली जात आहे? मी तुम्हाला सविस्तरपणे पहिला प्रश्न समजून सांगत असताना सांगितलेला आहे की 1995ची ही योजना आहे, पण आता त्यामध्ये नामांतर करण्यात आलं किंवा त्याच्यामध्ये बदल करण्यात आला, काही महत्त्वपूर्ण वेळेनुसार काळेनुसार त्यामध्ये महत्त्वपूर्ण योजनेचा या ठिकाणी स्कीममध्ये या ठिकाणी बदल करण्यात आले. तर आता ती कोणत्या नावाने ओळखली जाते, तर PM पोषण योजना. तुम्हाला PM पोषण योजना अशा प्रकारे सुद्धा ओळखलं जातं किंवा PM पोषण शक्ती योजना या नावाने सुद्धा ओळखलं जातं. जर तुम्हाला परीक्षेमध्ये शक्ती हा शब्द आला तरीसुद्धा ती योग्य उत्तर असेल किंवा अशा प्रकारे म्हणजे PM पोषण योजना अशा प्रकारे जरी विचारलं तरी या ठिकाणी तुमचं उत्तर बरोबर असेल. आपण पाहिलं की मध्यान्ह भोजन योजनेचं 2004ला मिड डे मील स्कीम अशा प्रकारे नाव ठेवण्यात आलं होतं. त्यानंतर तिसरा प्रश्न या ठिकाणी पहा, PM पोषण योजनेअंतर्गत किती कोटी मुलांना आहार दिला जातो किंवा या योजनेचा लाभ दिला जातो? म्हणजे PM पोषण योजना जी आता सुरुवात करण्यात आलेली आहे, तर PM पोषण योजनेच्या अंतर्गत किती कोटी मुलांना भारतातील या ठिकाणी लाभ दिला जातो? तर याचं योग्य उत्तर असेल 11.12 कोटी, 12.12 कोटी, 11.80 कोटी आणि 16.11 कोटी. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो 11.80 कोटी विद्यार्थ्यांना, म्हणजे संपूर्ण भारतातील या ठिकाणी आपण म्हणतोय संपूर्ण भारतातील 11.80 कोटी विद्यार्थ्यांना या योजनेच्या अंतर्गत आहार, सकस आहार शाळेच्या माध्यमातून पुरवला जातो. एकूण लाभार्थी संख्या किती? 11.80 कोटी. आणि यामध्ये शाळा कोणकोणत्या आहेत? तर शासकीय शाळा, अनुदानित शाळा असतील. कालच्या 18व्या लेक्चरच्या माध्यमातून आपण शाळेचा सुद्धा प्रकार पाहिला होता, ते लेक्चर तुम्ही पहा. त्यानंतर चौथा प्रश्न पहा, PM पोषण योजनेच्या अंतर्गत खालीलपैकी कोणत्या संकल्पना मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन दिले जात आहे? आता PM पोषण ही योजना सुरुवात करण्यात आली. आता या योजनेच्या अंतर्गत म्हणजे यामध्ये नावामध्ये बदल केला नाही तर पूर्णपणे ही योजना बदलून टाकून दिली आणि या योजनेमध्ये काही महत्त्वपूर्ण बदल केलेत, तर ते महत्त्वपूर्ण बदलसुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. तर यामध्ये कोणत्या संकल्पनेला सर्वात जास्त प्रोत्साहन दिले जात आहे? तिथी भोजन, मासिक भोजन, सकस आहार किंवा निरोगी जीवन. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो तिथी भोजन या संकल्पनेला सर्वात जास्त महत्त्व PM पोषण योजनेच्या अंतर्गत दिले जात आहे. PM पोषण योजनेच्या अंतर्गत तिथी भोजन या संकल्पनेला सर्वात जास्त या ठिकाणी महत्त्व दिलं जात आहे. तर तिथी भोजन हा एक कार्यक्रम का आहे? तर सामुदायिक कार्यक्रम आहे, सहभागी कार्यक्रम आहे. म्हणजे शाळेमध्ये ज्यामध्ये आपल्याला ही जी योजना असेल ती शाळांसाठी असेल, तर शाळेमध्ये काय आहे? तर शाळेमध्ये एखादा कोणाचा जरी विशेष म्हणजे गावातील लोक विशेष प्रसंगी कोणाचा वाढदिवस असेल, कोणाच्या लग्नाचा वाढदिवस असेल, तर अशा विशेष प्रसंगी मुलांना विशेष अन्न देण्यासंदर्भात या ठिकाणी तिथी भोजन ही संकल्पना या ठिकाणी राबवण्यात आली. आणि PM शक्ती योजनेच्या अंतर्गत, PM पोषण शक्ती योजनेच्या अंतर्गत या योजनेला सर्वाधिक या ठिकाणी कार्यक्रमाला प्रोत्साहन देण्यात आलेले आहे. महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, यावर 100% परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यामुळे हे तुम्ही पॉईंट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, तुम्हाला असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो की तिथी भोजन या कार्यक्रमाच्या अंतर्गत किंवा या संकल्पनेच्या अंतर्गत पुढीलपैकी कोणती प्रक्रिया राबवली जाते? तर पुढीलपैकी कोणती प्रक्रिया राबवली जाते? तर तिथी भोजनाच्या अंतर्गत सामुदायिक सहभाग कार्यक्रम असून त्यात लोक विशेष प्रसंगी म्हणजे सणावाराला असेल, वाढदिवस असेल, तर अशा सणावाराला विशेष प्रसंगी मुलांना विशेष अन्न पुरवलं जातं, म्हणजे तिथी भोजन अशा प्रकार हा कार्यक्रम आहे. म्हणजे अशा प्रकारचा कार्यक्रम हा राबवला जातो. तुम्हाला त्याची पद्धतसुद्धा विचारली जाऊ शकते. पाचवा प्रश्न आहे, PM पोषण योजनेअंतर्गत खालीलपैकी कोणते नवीन बदल करण्यात आले?
मिड डे मील स्कीमला 2015ला बदल करण्यात आले. आता यामध्ये म्हणजे 2021ला जी कॅबिनेटची मंजुरी दिली आणि PM पोषण शक्ती अभियान सुरुवात करण्यात आले, योजना सुरुवात करण्यात आले. तर यामध्ये कोणकोणते नवीन बदल करण्यात आले? तर तिथी भोजन कार्यक्रम सुरुवात करण्यात आला, बरोबर आहे, आपण पाहिले. त्यानंतर शालेय पोषण बाग, यामध्ये मुलांना निसर्गाचा आणि बागकामाचा अनुभव मिळावा म्हणून प्रोत्साहन दिलेलं आहे. तिथी भोजन तर आहेच आणि शालेय पोषण बाग हे पण आहे. त्यानंतर सामाजिक लेखा परीक्षण सर्व जिल्ह्यामध्ये अनिवार्य आहे आणि वरील सर्व म्हणजे याचं योग्य उत्तर म्हणजे आपल्या या प्रश्नाचं जे उत्तर असेल तर हे सर्व पर्याय या ठिकाणी बरोबर आहेत. आता बाकीचे सुद्धा पर्याय या ठिकाणी तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. तर यामध्ये पहा, शालेय पोषण बाग निर्मिती 3 लाखाहून अधिक शाळांमध्ये या ठिकाणी शालेय पोषण बाग निर्मिती करण्यात आलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, पाककला प्रोत्साहनाला या ठिकाणी प्रोत्साहन दिलेलं आहे. पाककला जे आहे तर त्या पाककलेला या ठिकाणी प्रोत्साहन दिले. आता पाककला म्हणजे नेमकं काय? तर पाककला म्हणजे जे वेगवेगळ्या प्रकारचे अन्नपदार्थ असतात, म्हणजे स्थानिक पातळीवर उपलब्ध साहित्य जे आहे त्या साहित्य आणि जे साहित्य आणि भाज्या असतात वेगवेगळ्या प्रकारानुसार वेगवेगळ्या जिल्ह्यानुसार जे साहित्य असतील, वेगवेगळ्या जिल्ह्यानुसार या ठिकाणी जे काही भाजीपाला असेल त्या जिल्ह्याचे विशेषतः या ठिकाणी तशा प्रकारे भाज्या असतील, त्यानंतर साहित्य असेल त्याचा वापर करून नाविन्यपूर्ण मेनू तयार करून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि स्पर्धा ठेवण्यासाठी या ठिकाणी ही योजना सुरुवात करण्यात आली. अशा प्रकारे या ठिकाणी पाककलेला सुद्धा प्रोत्साहन देण्यासंदर्भाची योजना ही PM पोषण शक्ती अभियानाच्या अंतर्गत सुरुवात करण्यात आली. त्यानंतर दुसरा पॉईंट या ठिकाणी पहा, शेतकरी उत्पादक संस्था म्हणजे शेतकरी उत्पादक संस्था म्हणजे कोणत्या? तर FPO farmer producer company असतील किंवा ऑर्गनायझेशन असतील त्यानंतर महिला बचत गट असतील. महिला बचत गटाच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी जे काही शाळा असेल त्या शाळामध्ये विद्यार्थ्यांना विशेष करून त्या ठिकाणी अन्न चांगलं दर्जेदार सकस आहार दिला जावा यासाठी प्रधानमंत्री पोषण शक्ती या योजनेच्या अंतर्गत त्यांना या ठिकाणी सहभाग जास्त घेतलेला आहे. त्यानंतर सहावा प्रश्न आहे, PM पोषण योजनेअंतर्गत देशातील किती लाख शाळांना या ठिकाणी लाभ मिळणार आहे? आता आपण पाहिलं होतं की 180 कोटी विद्यार्थ्यांना लाभ मिळणार आहे, पण एकूण शाळांना किती लाभ मिळणार आहे? तर 11.20 लाख शाळांना या योजनेचा या ठिकाणी लाभ मिळणार आहे. म्हणजे 11.20 लाख शाळांना या योजनेचा लाभ मिळेल आणि टोटल 11.20 कोटी विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर सातवा प्रश्न आहे, PM पोषण योजनेच्या अंतर्गत प्राथमिक वर्गातील मुलांच्या सकस आहारात किती ग्रॅम अन्नधान्य आवश्यक आहे? मोस्ट IMP प्रश्न आहे, नोट डाऊन करा किंवा त्या ठिकाणी तशा प्रकारे तुम्ही तोंडपाठसुद्धा करू शकता. हा प्रश्न 100% परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. तर यामध्ये पहा, PM पोषण योजनेच्या अंतर्गत प्राथमिक वर्गातील मुलांच्या आहारात किती ग्रॅम अन्नधान्य आवश्यक आहे? तर याचं योग्य उत्तर असेल दुसऱ्या नंबरचं 100 ग्रॅम, 100 ग्रॅम या ठिकाणी अन्नधान्य आवश्यक असतं. आता इतर अन्नधान्य कोणकोणते आहे ते सुद्धा तुम्ही समजून घ्या. तर या ठिकाणी पहा, अन्नधान्यामध्ये 100 ग्रॅम, त्यानंतर कडधान्य आहे 20 ग्रॅम, त्यानंतर भाजीपाला आहे 50 ग्रॅम आणि तेल आहे 5 ग्रॅम. आता हे जे प्रमाण असेल तर हे प्रमाण फक्त आणि फक्त प्राथमिक वर्गातील आहेत. म्हणजे प्राथमिक म्हणजे कोणते, तर ते पहिली ते चौथीपर्यंतचे जे विद्यार्थी आहेत तर त्या विद्यार्थ्यासाठी हे या ठिकाणी आहाराचं जे अन्नधान्य ग्रॅमचं प्रमाण आहे तर ते PM पोषण शक्ती योजनेच्या अंतर्गत त्या ठिकाणी मानकाच्या अंतर्गत ठरवून दिलेलं आहे. त्यामुळे आपण तशा प्रकारे या ठिकाणी पाठ करणं गरजेचं आहे. तर अन्नधान्य 100 ग्रॅम, कडधान्य 20 ग्रॅम, भाजीपाला 50 ग्रॅम आणि तेल 5 ग्रॅम अशा प्रकारे प्राथमिक वर्गासाठी वर्गवारी करण्यात आली. त्यानंतर पुढचा प्रश्न या ठिकाणी पहा, PM पोषण शक्ती योजनेच्या अंतर्गत उच्च प्राथमिक शाळेतील मुलांच्या आहारात किती ग्रॅम अन्नधान्य आवश्यक आहे? उच्च प्राथमिक म्हणजे 5वी ते 8वी किंवा 6वी ते 8वी अशा प्रकारे जशा प्रकारे तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला तर तशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी उत्तर देणं गरजेचं आहे. उच्च प्राथमिक शाळेतील मुलांच्या आहारात किती ग्रॅम अन्नधान्य आवश्यक आहे? तर याचं योग्य उत्तर या ठिकाणी असेल 150 ग्रॅम. या ठिकाणी पहा, आपण डायरेक्ट उत्तर पाहूया. तर हे जे पर्याय असेल डायरेक्ट याचं उत्तर आहे 150 ग्रॅम, म्हणजे 150 ग्रॅम आवश्यक आहे उच्च प्राथमिकसाठी आणि 150 ग्रॅम अन्नधान्य आवश्यक आहे. तर उच्च प्राथमिकसाठी कडधान्य किती आवश्यक आहे? तर कडधान्य हे 30 ग्रॅम आवश्यक आहे. त्यानंतर भाजीपाला 75 ग्रॅम आवश्यक आहे आणि तेल 5 ग्रॅम. तेल हा सामायिक भाग आहे, म्हणजे कोणता, उच्च प्राथमिक आणि प्राथमिकसाठी तेल हा फक्त आणि फक्त 5 ग्रॅम आहे, बाकी सर्व यामध्ये बदल असेल. अशा प्रकारे वयोगटानुसार, शाळेनुसार, शाळेच्या प्रकारानुसार या ठिकाणी जे काही अभियान आहे या अभियानाच्या माध्यमातून आपल्याला परीक्षेसाठी एक महत्त्वपूर्ण अभियान आहे, यावर 100% तुम्हाला 1 ते 2 प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यामुळे तुम्ही 18वं लेक्चर पहा, त्यानंतर 19वं लेक्चर पहा. या दोन्ही लेक्चरच्या माध्यमातून तुमचा पोषण अभियानमधला जो मध्यान्ह आहार योजना आहे तर त्या योजनेवरचा या ठिकाणी प्रश्न क्लिअर होतील. जर अजूनपर्यंत तुम्ही अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक प्रश्नाची जर बॅच घेतली नसेल तर तुम्ही आजच्या दिवसामध्ये फक्त आणि फक्त 100 रुपयामध्ये ही बॅच घेऊ शकता. त्यामुळे तुम्ही आजच्या दिवस या ठिकाणी ह्या ऑफरचा लाभ घ्या. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा 9921273558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. नेक्स्ट लेक्चरच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण टॉपिक घेऊन आपण तुमच्यासोबत येणार आहे. त्यामुळे तुम्ही तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाता जाता एक लाईक करा. धन्यवाद. Thank you.